नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक महत्त्वाची अपडेट. ही अपडेट आहे महाट्रान्सकोची. तर मित्रांनो, महाट्रान्सकोने आज दिनांक 14 जून 2024 रोजी एक नवीन असं प्रसिद्धीपत्रक जाहीर केलेलं आहे. यामध्ये जे आहे रिक्रुटमेंट इयर 2023 आणि 2024मध्ये महाट्रान्सकोने ज्या काही ॲडव्हर्टाइजमेंट पब्लिश केलेल्या होत्या या त्यांनी रद्द केलेल्या आहे. आणि यामागचं कारण म्हणजे जे आहे हे SEBC रिझर्वेशननुसार त्यांना जे आहे कॅल्क्युलेशन करायचं आहे, पोझिशन करायची आहे व्हॅकन्सीजची, त्यामुळे जे आहे हे सर्व काही ॲडव्हर्टाइजमेंट जे आहे त्यांनी रद्द केलेले आहे. यामध्ये ITI टेक्निशियनची ॲड झाली, त्यानंतर assistant engineer electrical, assistant engineer transmission, त्यानंतर जे आहे telecommunication, senior technician, technician 1, technician 2 अशा प्रकारच्या ज्या जाहिराती होत्या या सर्वच्या सर्व जाहिराती ज्या आहेत त्यांनी रद्द केलेल्या आहे. तसेच इंटरनल नोटिफिकेशनसुद्धा काही आलेल्या होत्या त्यासुद्धा त्यांनी रद्द केलेल्या आहे. यामध्ये त्यांनी दिलेलं आहे Maharashtra government inactivate socially and educationally backward classes act 2024. यामध्ये जे आहे SEBCसाठी जो काही ॲक्ट बनवण्यात आलेला होता 26 फेब्रुवारी 2024चा आणि त्याचं जे काही गॅजेट प्रसिद्ध करण्यात आलेलं होतं 27 फेब्रुवारी 2024चं. तर यानुसार जे आहे सोशली अँड एज्युकेशनली बॅकवर्ड क्लासेसचं काय जे काही रिझर्वेशन आहे त्यानुसार जे आहे आता या ज्या काही जाहिराती होत्या त्यामध्ये जर आपण बघितलं की ॲडव्हर्टाइजमेंट नंबर 07/2023 ज्यामध्ये असिस्टंट इंजिनियर टेलिकम्युनिकेशनची एक्झाम झालेली होती आणि असिस्टंट इंजिनियर ट्रान्समिशन म्हणजेच इलेक्ट्रिकलची जी एक्झाम आहे ही पोस्टपोन्ड 2 वेळा झालेली होती. तर यामध्ये जे आहे अशा वेगवेगळ्या टप्प्यावरती या जाहिराती ज्या आहे या होत्या, म्हणजे काहीची एक्झाम झाली होती, काहीची रिझल्ट बाकी होता, काहीचा एक्झाम व्हायची होती. तसेच ITI टेक्निशियनच्या जे काही एक्झाम डेट्स यासुद्धा येणार होत्या. तर या ज्या काही जाहिराती होत्या या वेगवेगळ्या टप्प्यावरती होत्या, त्यामुळे जे आहे ही सिलेक्शन प्रोसेस जी आहे ही पूर्ण झाली नसल्याने जे आहे त्यांना हे SEBCचं रिझर्वेशनचं जे काही आहे हे त्यांना लागू करायचं होतं आणि त्यासाठी जे आहे त्यांना रिझर्वेशन पोझिशन आणि टोटल व्हॅकन्सीजची जी काही संख्या आहे ही त्यांना कॅल्क्युलेट करायची होती आणि रिकॅल्क्युलेट करून जे आहे त्यांना या जाहिराती प्रसिद्ध करायच्या आहेत. त्यासाठी जे आहे या ओल्ड जाहिराती ज्या आहे या त्यांनी रद्द केलेल्या आहे आणि यामध्ये त्यांनी दिलेलं आहे की after the recalculation of reservation position a fresh advertisements will be published by the company. तर कंपनीमार्फत या ज्या काही जाहिराती रद्द करण्यात आलेल्या आहेत या सर्व जाहिराती ज्या आहे पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतील यामध्ये जे आहे वॅकन्सीजची संख्यासुद्धा यामध्ये आपल्याला बदल झालेला पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये तर अशा प्रकारे जे आहे हे त्यांनी अपडेट जाहीर केलेलं आहे, परंतु यामध्ये त्यांनी एक महत्त्वाचा पॉईंट जो आहे एक्सप्लेन केलेला नाही, जो की अत्यंत महत्त्वाचा होता की या ज्या काही जाहिरातीमध्ये विद्यार्थ्यांनी जे फॉर्म भरलेले होते तर त्यांचं काय होणार, म्हणजे जे काही नवीन जाहिराती समजा ते प्रसिद्ध केल्या जातील तर त्यामध्ये जे आहे जे ज्यांनी याआधी फॉर्म भरलेले आहेत तर त्यांचे फॉर्मचं काय होईल किंवा त्यांना पुन्हा फी भरावी लागेल का, किंवा ज्या काही जाहिराती रद्द झाल्या आहेत त्याचं रिफंड विद्यार्थ्यांना मिळेल की नाही, याबाबत जे आहे mahatranscoने थोडं स्पष्ट जर या जाहिरातीमध्ये म्हणजे या प्रसिद्धीपत्रकामध्ये केलं असतं तर मित्रांनो हे जरा सोयीचं झालं असतं. परंतु सध्या तरी आपल्याला नवीन जाहिराती जेव्हा प्रसिद्ध होतील तेव्हाच याबद्दल आपल्याला पाहायला मिळेल असं यावरून तरी दिसून येत आहे. जर कोणी mahatranscoचे अधिकारी व्हिडिओ बघत असतील आणि त्यांच्याकडे या संदर्भाचं काही अपडेट असेल तर ते खाली कमेंट करून नक्की सांगा. मी त्यांची कमेंटसुद्धा पिन करून ठेवेल, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांनासुद्धा याबाबतची माहिती मिळून जाईल. तर मित्रांनो हे जे प्रसिद्धीपत्रक आहे हे डाउनलोड करायचं असेल तर डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही हे डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा असं मी म्हणत नाही, कारण मित्रांनो जे काही वॅकन्सीजसाठी आपलं चॅनल बनलेलं आहे आणि ही जाहिरात जी आहे ही रद्द झालेली आहे, त्यामुळे नवीन जाहिरात केव्हा येईल याबद्दल आता सध्या तरी सांगता येणे कठीण आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ शेअर जरूर करा. धन्यवाद.